नमस्कार मित्रांनो, मी आहे शेख समीर. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे info marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी एक अतिशय महत्त्वाची माहिती माझ्या दिव्यांग बांधवांकरिता घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, राज्य सरकारने दिव्यांगांसाठी फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून दिव्यांगांच्या वेतन वाढ वेतनात वाढ केलेली आहे. किती केली आहे आणि कोणते दिव्यांग पात्र आहेत आणि हे कोणाला मिळणार आहे जास्तीचं वेतन, तर व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, राज्यातील लाखो दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा व दिलासादायक निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. राज्य सरकारने दिव्यांगांसाठी दिली जाणारे अर्थसहाय्य हे पंधराशे रुपये होते, तर ते आता वाढवून राज्य सरकारने दोन हजार पाचशे इतका करण्याचा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, या निर्णयामुळे राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा ना राज्य निवृत्ती वेतन आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्य निवृत्ती वेतन योजना अशा योजनांचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा अधिक मदत मिळणार आहे. या वाढीमुळे दिव्यांग बांधवांचे जीवन अधिक सुसह्य होणार असून होणार आहे, असं दिव्यांग कल्याण विभाग मंत्री महाराष्ट्र राज्य अतुल सावे यांनी ही माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही मराठी माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर येत राहतील आणि ही माहिती आपल्या दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.